नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर स्वामी विवेकानंद यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते आणि त्यांचा जन्म एका प्रतिष्ठित कुटुंबात झाला होता. स्वामी विवेकानंद हे भारताच्या इतिहासातील असे तेजस्वी व्यक्तिमत्व होते ज्यांनी संपूर्ण मानवजातीला आत्मविश्वासाचा दीप दिला. त्यांचा जन्म नरेंद्रनाथ दत्त म्हणून झाला, पण त्यांचे विचार संपूर्ण जगासाठी होते. त्यांनी नेहमी सांगितले की तुमच्यात अपार शक्ती आहे, ती ओळखा. ही शिकवण प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक तरुणाला नवी दिशा देणारी आहे. स्वामी विवेकानंदांना केवळ पुस्तकी ज्ञान मान्य नव्हते, त्यांनी कृतिशील शिक्षणावर भर दिला. चरित्र घडवणारे शिक्षण, माणूस घडवणारी विद्या आणि समाज घडवणारे संस्कार हेच त्यांचे शिक्षणविषयक तत्त्वज्ञान होते. त्यांनी धर्माला कर्माशी जोडले. ध्यानाबरोबर दीनदुबळ्यांची सेवा, भक्तीबरोबर समाजकार्य आणि ज्ञानाबरोबर करुणा याचा सुंदर समन्वय त्यांनी घडवून आणला. आज आपण जर निराश झालो, अपयशाने खचून गेलो, तर स्वामी विवेकानंदांचे विचार आपल्याला पुन्हा उभे करतात. ते आपल्याला सांगतात, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण विश्वास हाच यशाचा पाया आहे. चला तर मग त्यांच्या विचारांना आपल्या जीवनात उतरवूया आणि एक उज्ज्वल भविष्य घडवूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.